नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
लोअर तुडील दरडग्रस्त गावाला निवारा शेडची प्रतीक्षा. 1 कोटी 66 लाखांचा निधी मंजूर असताना निवारा शेडचे काम अडले कुठे? स्थानिकांचा संतप्त सवाल. खाडीपट्ट्यातील 13 गावांवर दरडीची टांगती तलवार आहे. दरडग्रस्त गावांचे तात्पुरते स्थलांतर आणि तेथील सुविधांचा अभाव याबद्दल दरडग्रस्त गावातील नागरिक कमालीचे अस्वस्थ असून 4 महिन्यांकरता कायमस्वरूपी निवारा शेड कधी उपलब्ध होणार, असा सवाल दरडग्रस्त गावातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. तुडील नामवले कोंड येथील दरडग्रस्तांसाठी 3 वर्षांपूर्वी निधी मंजूर असलेले निवार शेड प्रकरण अजूनही गुलदस्त्यातच. खाडीपट्ट्यातील दरडग्रस्त गावांमध्ये एकूण 13 गावांचा समावेश असून त्यामध्ये लोअर तुडील, नामावले कोंड, सोनघर, रोहन, कोसबी, चिभावे, बौद्धवाडी, आदिस्ते, खैरेतर्फे तुडील, वराडी, बौद्धवाडी, जुई बुद्रुक, वामने, वलंग, कोंबुळे तसेच ओवळे या गावांना दरडीपासून संभाव्य धोका असल्याचे शासकीय यादीमध्ये जाहीर करण्यात आले आहे. 28 जून 1994 साली तालुक्यातील पारमाची गावावर दरड कोसळली होती. त्यापासून दरडी कोसळण्याचे प्रकार सुरूच आहेत. सन 2005मध्ये खाडीपट्ट्यातील मोठ्या प्रमाणात झालेल्या जीवितहानीमध्ये दासगाव, जुई, रोहन आणि कोंडिवते या गावात दरडी कोसळल्या होत्या. या आपसप दुर्घटनेत न भरून येणारी हानी, जीवितहानी झाली होती. या दुर्घटनेच्या वेळी तालुक्यात विविध ठिकाणी डोंगर भागात दरडी कोसळल्या होत्या. संभाव्य दरडीचा धोका लक्षात घेऊन दरडग्रस्त गावांसाठी आपत्कालीन परिस्थितीत सुरक्षित स्थळी हलवण्यासाठी निवारा शेड उभारण्याची आज तागायत खाडीपट्ट्यात कोणतीही उपाययोजना पूर्णत्वाला गेलेली नाही. दरडग्रस्त लोअर तुडील नामवले कोंड येथे 66 घरे असून 350 लोकांची वस्ती असलेले हे गाव सद्यस्थितीला 150 लोक या ठिकाणी वास्तव्य करत आहेत. या गावाची पाहणी गेल्या वर्षी NDRFच्या जवानांनी करून तेथील नागरिकांनी घ्यावयाची काळजी संदर्भात मार्गदर्शन केले असून येथील नागरिकांना बचाव साहित्य देखील शासनाने दिलेले आहे. आपत्कालीन परिस्थितीत गावालगतच असलेल्या हायस्कूलमध्ये राहण्याची तरतूद शासनाने केली आहे. त्या ठिकाणी रात्री राहता येते, मात्र दिवसा शाळा असल्यामुळे राहता येत नसल्याचा अनुभव गेल्या वर्षी येथील नागरिकांनी घेतल्याचे सांगितले. या गावामध्ये वारंवार संबंधित अधिकारी, पोलीस पाटील, अन्य अधिकारी वर्ग संपर्कात असल्याचे प्रत्यक्ष भेट दिली असता नागरिकांनी सांगितले. गावाला दरवर्षी दरडीचा धोका संभवतो, त्यामुळे तात्पुरता निवारा न देता कायमस्वरूपी आपत्कालीन परिस्थितीमध्ये निवारा शेड असणे गरजेचे असल्याचे नागरिकांना बोलताना सांगितले.
या गावाला निवारा शेडसाठी 1 कोटी 66 लाखांचा निधी मंजूर असून मात्र जागेअभावी प्रस्ताव पडून आहे. सदर गावातील नागरिकांना दरडीची मोठी भीती वाटत आहे. त्यामुळे तात्काळ आम्हाला कायमस्वरूपी निवारा शेड बांधून मिळावी अशी मागणी नागरिक सतत करत आहेत. पावसाळा सुरू झाला की तहसीलदार आम्हाला नोटिसा काढतात, मात्र आम्ही जायचे कुठे हा प्रश्न कायम आम्हाला सतावत असल्याचे नागरिकांनी सांगितले. मुसळधार पाऊस कोसळू लागला की जीव मुठीत घेऊन आम्हाला राहावे लागते. येथील लोकप्रतिनिधी वारंवार भेटी देऊन आम्हाला आश्वासित करतात, मात्र प्रत्यक्षात 3 वर्षापूर्वी मंजूर असलेले निवारा शेड आम्हाला आज तागायत बांधून मिळाले नसल्याची व्यथा नागरिकांनी कथन केली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवले सहतृप्ती भोईर, खाडीपट्टा, लोअर तुडील.